महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर दोन प्रमुख मुद्द्यांवर चर्चा सुरू आहे. पहिला मुद्दा म्हणजे मनसे आणि shivsena uddhav Thackeray गट एकत्र येणार का, आणि दुसरा म्हणजे ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडून आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार का? uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला खरा, पण त्यानंतर पक्षाची अवस्था चिंताजनक बनली. शिवाय विधानसभा निवडणुकीत झालेला पराभवही त्यांच्या चांगल्याच जिव्हारी लागलाय. या पराभवामुळे महाविकास आघाडीला विधानसभेत विरोधी पक्षनेते पद सुद्धा मिळणं अशक्य झालंय. यातूनच पराभवाचं खापर एकतर ईव्हीएम मशीनवर फोडलं जात आहे किंवा मग महाविकास आघाडीचे नेते पराभवाचं खापर एकमेकांवर फोडतायत. लवकरच महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजेल, मात्र त्याआधीच महाविकास आघाडीत फूट पडण्याची आणि आता इथून पुढे उबाठा गट स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. त्यामुळे आगामी काळात ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडेल का असे प्रश्न विचारले जात आहेत आणि जर ते बाहेर पडले तर यामागची कारणं काय असतील या संदर्भात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे मविआतील तिन्ही पक्ष स्वतंत्र निवडणुका लढवणार का आणि uddhav Thackeray पुन्हा हिंदुत्वाची साथ देणार का याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय से हाय टू स्काय. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. राज्यभरात एकीकडे महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार अशा चर्चा रंगल्या असतानाच बुधवारी उबाठा गट स्वतंत्र निवडणुका लढणार असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. खरं तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर उद्धव ठाकरेंनी मंगळवारी मातोश्रीवर उबाठा गटातील पराभूत उमेदवारांची बैठक बोलावली. या बैठकीत त्यांनी सर्व उमेदवारांकडून आपल्या पराभवाची कारणं जाणून घेतली. यावेळी बहुतांश पराभूत उमेदवारांनी आपल्या पराभवाचं खापर पहिल्यांदा ईव्हीएम मशीनवर फोडलं, बरोबरच मित्र पक्षांवरही नाराजी व्यक्त केली. ठाकरे गटाच्या उमेदवारांनी congress आणि sharad pawar गटाच्या स्थानिक नेत्यांनी ठाकरे गटाचं काम न केल्याचा आरोप केला. शिवाय भविष्यात पक्ष टिकवण्यासाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडा आणि हिंदुत्वासाठी स्वतंत्रपणे लढा अशी मागणी बहुतांश उमेदवारांनी उद्धव ठाकरेंकडे केल्याचं बोललं जात आहे. एवढंच नाही तर महाविकास आघाडीत उबाठा गटाच्या ताकदीचा फायदा congress आणि राष्ट्रवादीला होतो. लोकसभेला congress पक्ष पुनरुज्जीवित झाला, पण congress आणि राष्ट्रवादीची मतं आपल्याला मिळत नाहीत, त्यांचे कार्यकर्ते आपलं काम करत नाहीत, त्यामुळे हिंदुत्वासाठी स्वतंत्र होऊन निवडणूक लढवावी अशी मागणी पराभूत उमेदवारांनी उद्धव ठाकरेंकडे केल्याची चर्चा आहे. या मागणीवर उद्धव ठाकरेंनी काही निर्णय घेतला नसून मित्र पक्षांबाबत काय निर्णय घ्यायचा तो आगामी काळात घेतला जाईल असं म्हटलंय. पण महाविकास आघाडीतून बाहेर पडा या ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांच्या मागणीवरून आणि उद्धव ठाकरेंनी याबाबत पाळलेल्या जाणीवपूर्वक मौनावरून आगामी काळात ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडेल का असे प्रश्न विचारले जात आहेत. उबाठा गटातील पराभूत उमेदवारांनी केलेल्या या मागणीला विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही दुजोरा दिलाय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना ते म्हणाले की काही उमेदवारांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. शिवसेनेने स्वतंत्रपणे लढायला हवं असं अनेक लोकांचा सूर आहे.
शिवसेनेने Maharashtra तील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत आपली ताकद निर्माण करावी आणि निवडणुका लढवाव्या अशी भूमिका काही जणांनी घेतली आहे. आत्ताच्या घडीला आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, मात्र आम्ही महाविकास आघाडीतच राहणार आहोत असं ते म्हणाले. राज्यात महाविकास आघाडीची स्थापना प्रामुख्याने भाजपाच्या विरोधात करण्यात आली होती. मात्र महाविकास आघाडीची स्वतःची अशी ठाम अशी कोणतीही वैचारिक बैठक नव्हती. यावर्षी दोन हजार चोवीसच्या एप्रिल मे महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं, ज्यामुळे त्यांना मोरल बूस्ट देखील मिळाला होता. परंतु आता झालेल्या विधानसभा निवडणुकीत केवळ चार महिन्यातच महाविकास आघाडीनं हे गमावल्याचं दिसतंय. पण लोकसभा निवडणुका असो व विधानसभा निवडणुका असो, कात्रीत सापडला तो ठाकरे गट. ठाकरे गटाला त्यांच्या विचारधारणेवरून या काळात टीकेचा सामना करावा लागला. परिणामी ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. जर आगामी काळात ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडलाच तर त्यामागील काही मुख्य कारणं आपल्याला अधोरेखित करता येतील. पहिलं कारण म्हणजे congress आणि sharad pawar गटाच्या स्थानिक नेत्यांनी अपेक्षित पातळीवर काम केले नाही असा ठाकरे गटाचा दावा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत ठाकरे गटाने एकवीस जागा लढवल्या होत्या, ज्यापैकी त्यांना फक्त नऊ जागा जिंकता आल्या. congressने सतरा जागा लढवल्या होत्या, ज्यापैकी तेरा जागा जिंकल्या आणि sharad pawar गटाने दहा जागा लढवल्या होत्या, त्यात त्यांनी आठ जागा जिंकल्या. यामुळे महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा लढवूनही ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळाले नाही, ज्यामुळे लोकसभेत त्यांची स्थिती कमकुवत झाली. ठाकरेंचा स्ट्राईक रेट अपेक्षेपेक्षा कमी राहिला, जो शिंदे गटाच्या तुलनेतही कमी होता. महाविकास आघाडीत ठाकरे गटाबाबत congress आणि sharad pawar गटातील नाराजी यामागील मुख्य कारण असल्याचं बोललं गेलं. पुढचं कारण ज्यामुळे ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो आणि स्वबळावर निवडणुका लढवू शकतो ते म्हणजे हिंदुत्व. shivsena हा मुळात हिंदुत्ववादी विचारसरणीचा पक्ष आहे. Maharashtra च्या राजकारणातच नव्हे तर राष्ट्रीय स्तरावरही बाळासाहेब ठाकरे, shivsena आणि हिंदुत्व हे एकमेकांशी जोडलेले आहेत. मात्र uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील shivsena महाविकास आघाडी सोबत गेली आणि शिवसेनेच्या हिंदुत्वावर प्रश्न विचारले जाऊ लागले. vidhan sabha निवडणुकीतील पराभवानंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ठाकरे गटातील पराभूत उमेदवारांनीही नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे शिंदे गटाने भाजपसोबत युती करून हिंदुत्वाची भूमिका मजबूत करत मतदारांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे शिवसेनेला हिंदुत्वाच्या आधारे मिळणारे मताधिक्य शिंदे गटाकडे वळलं. शिंदे गटाने सत्तावन्न जागा जिंकत हिंदुत्वाची ताकद सिद्ध केली. यामुळे जर ठाकरे गटाने हिंदुत्वाची भूमिका पुन्हा अधोरेखित करायची असेल तर त्यांना महाविकास आघाडीतून बाहेर पडावे लागेल, अन्यथा हिंदुत्ववादी मतदारांचा पाठिंबा कायमचा गमावण्याचा धोका निर्माण होईल. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडण्यासाठी आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे स्वबळावर निवडून येण्याची सर्वाधिक शक्यता.
आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे एकट्याच्या बळावर आपण विधानसभेचे मैदान जिंकू शकतो हा ठाकरे गटाला विश्वास आहे. या निवडणुकीत ठाकरे गटाने पंच्याण्णव जागा लढवल्या होत्या, त्यापैकी वीस जागांवर विजय मिळवलाय. तुलनेत congress ने एकशे एक जागांपैकी सोळा जागांवर विजय मिळवला आणि sharad pawar गटाने शहाऐंशी पैकी दहा जागा जिंकल्या. त्यामुळे ओव्हरऑल ठाकरे गटानं महाविकास आघाडीत जास्त जागा जिंकल्या. या यशामुळे ठाकरे गटाला विश्वास वाटायला लागलाय की ते स्वबळावर निवडणुकीत चांगलंच यश मिळवू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकांनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, ज्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ठाकरे गटासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्याऐवजी स्वतंत्र लढत दिल्यास पक्षाला अधिक फायदा होईल असं ठाकरे गटाला वाटू शकतं. महाविकास आघाडीत राहून निवडणूक लढवल्यास पुन्हा जागा वाटपाचा गोंधळ आणि मतदारांमधील संभ्रम पुन्हा निर्माण होऊ शकतो आणि पुन्हा ठाकरे गट बॅकफुटला जाऊ शकतो. त्याऐवजी स्वतंत्र निवडणूक लढवल्यास ठाकरे गटाला आपलं स्थानिक पातळीवर पक्षाचं संघटन मजबूत करता येईल आणि पक्षाची ताकदही स्पष्टपणे दिसून येईल. जर ठाकरे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांची महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी अशीच वाढत गेली तर ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो. ठाकरे गटाच्या हिंदुत्ववादी ओळखीचा प्रश्न, स्वबळावर निवडणुका लढवण्याचा आत्मविश्वास आणि आगामी स्थानिक निवडणुकांची तयारी या प्रमुख कारणांमुळे ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा विचार करू शकतो. पण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा अजून तसा निर्णय न झाल्याचं सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो का? congress आणि sharad pawar गटाचं बोट सोडून uddhav Thackeray पुन्हा हिंदुत्वाकडे वळणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी से हाय टू स्काय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.